पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन तीन ते चार लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट छप्पन्न चाळीस तसेच सत्त्याण्णव तीस बारा चौदा चौऱ्याऐंशी. ठिकाण राहुरी शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी.
राहुरी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुरी पोलीस प्रशासनाकडून आज मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी मॉक ड्रिल करण्यात आले. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन अंतर्गत सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी सकाळीच अठरा एकर परिसरात एकत्र आले. दरम्यान लाठीचार्ज व अश्रुधुराच्या नळकांड्या फोडणे आदींसह विविध प्रात्यक्षिक करून रंगीत तालीम करण्यात आली.
आज सकाळी नऊ ते बाराच्या दरम्यान दंगा काबू योजनेचा भाग म्हणून राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीने मॉकड्रिल घेण्यात आली. त्याच्यामध्ये सर्व पोलीस स्टेशनकडील अंमलदार यांना लाठीचार्ज, अ, अश्रुधुराच्या नळकांड्यांचा सराव, तसेच हँड ग्रेनेडचा सराव आणि रबर बुलेटचा सराव करण्यात आलेला आहे. आणि ही सदर जो काही मॉकड्रिल आहे हे अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच कायदा व सुव्यवस्थेचा कुश कुठलाही प्रश्न निर्माण झाल्यास पोलीस दल सुसज्ज असावं या दृष्टिकोनातून घेण्यात आलेली आहे.